अधिक लीड तुम्हाला मतातून मिळावी, या सगळ्या गोष्टी करायच्यात. त्यासाठी चांगला वक्ता होणं गरजेचं आहे. पहा, चांगला वक्ता होण्यासाठी, चांगलं भाषण करण्यासाठी स्वतःची खुदाई करता आली पाहिजे. हो, स्वतःची खुदाई करा. खुद की खुदाई करो. काय बोलू हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. काय बोलू, कुठले मुद्दे आणू, कुठल्या विषयावर बोलू, माझं बोलणं संपत आहे, आता नवीन कंटेंट कसा मिळवू? आणि त्यासाठी स्वतःची खुदाई करायला शिकलं पाहिजे. हो, ज्यांनी ज्यांनी स्वतःची खुदाई केली त्यांना आतमध्ये भरपूर काही मिळत आहे, बरंच काही मिळत आहे, खूप आहे मध्ये. तुम्ही शोधलं पाहिजे, तुम्ही ते खोदलं पाहिजे. एक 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 गोष्ट खोदत जा, एक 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 कंटेंट, एक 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 विषय तुम्हाला मिळत जाईल. कधी कधी असं होतं, अरे हो हे माझ्यात होतं पण मला ते शोधता आलं नाही, हा कंटेंट माझ्याकडे होता पण मला आजपर्यंत तो सापडला नाही. तुम्ही खुदाई करत राहा, तुम्हाला मिळत राहील. आणि खुदाई केलीच नाही, वरवर विचार केला काय बोलू फक्त, तर मिळणार काहीच नाहीये. खोलात गेलात, स्वतःला खोदलत, एखादा कंटेंट मिळेल. पुन्हा स्वतःला खोदा, पुन्हा एखादा विषय मिळेल, पुन्हा खोदा, पुन्हा एखादा विचार मिळेल. असा एक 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 विचार तुमच्यामध्ये दडलेला असतो. तो विचार तुम्ही खोदल्याशिवाय, तुम्ही तो शोधल्याशिवाय मिळत नाहीये. आणि म्हणून चांगला वक्ता व्हायचा असेल, सामाजिक क्षेत्रातला असू द्या अथवा राजकीय क्षेत्रातला असू द्या, चांगला वक्ता व्हायचा असेल तर स्वतःला स्वतःची खुदाई करावी लागेल. भरपूर आहे आपल्यामध्ये, फक्त ते बाहेर काढता येत नाही आपल्याला, तुम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही. साधी गोष्ट सांगेल तुम्हाला, वरवर जर विहीर खोदली तर वरच पाणी मिळत नाही, खाली खोदत गेलात खोदत गेलात तर कुठं ना कुठं काही ना काही त्या विहिरीला झरा लागतो. तसं खोलपर्यंत तुम्ही जर स्वतःला खोदत गेलात खोदत गेलात खोदत गेलात तर कुठंतरी एखाद्या विषयाचा झरा, कुठंतरी एखाद्या कंटेंटचा झरा तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला बोलायला विषय सुचेल. सुचण्यासाठी तुम्हाला एकांतात राहून स्वतःची खुदाई करता आली पाहिजे. तुमच्या ज्ञानाचे झरे तुम्हाला खुले करता यावेत आणि म्हणून स्वतः स्वतःची खुदाई करायला शिका. ज्यांनी ज्यांनी स्वतःची खुदाई केली, आपल्यातलाच कंटेंट बाहेर काढला, आपल्यातलाच विषय बाहेर काढला, आपल्यामध्ये दडलेत भरपूर विचार, पण ते आपले कुठले विचार व्यक्त करण्यासारखे आहेत, आपले कुठले विचार लोकांना भावतील, आवडतील असे विचार आपण शोधले पाहिजे आणि त्यासाठी स्वतःला खोदलं पाहिजे. नेमकं हेच जमत नाहीये, स्वतःची खोदाईच बऱ्याच लोकांना करता येत नाहीये, म्हणून विषय मिळत नाही, कंटेंट मिळत नाही. मग कुणाचं तरी चोरायचं आणि तोच सांगायचा, कुणाचं तरी ऐकायचं आणि तेच सांगायचं, हे नकोय. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या ज्ञानाचे झरे असले पाहिजे आणि ते झरे तुम्ही स्वतःची खुदाई केल्याशिवाय मिळत नाहीत. हो, आमचे नवनवीन असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.